तर आज होता मेथीच्या पराठ्यांचा बेत. मस्त आणि लुसलुशीत खुसखुशीत असे खमंग मेथीचे पराठे आज बनवणार होते मी. मस्त छान असे किती छान दिसत आहेत बघा. तर आज बनवणार होते मी मेथीचे पराठे. तर श्री स्वामी समर्थ, रामराम मंडळी, कसे आहेत सगळे तुम्ही? Good morning. तर आज बनवणार आहे मी मेथीचे पराठे. हे पहा कसे वाटत आहेत, छान आहेत ना? तर हाय, श्री स्वामी समर्थ. तर मी मेथीचे पराठे कसे बनवते ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे आज. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारची पूजा झालेली आहे माझी आणि आज दत्त जयंती पण आहे. तर म्हणलं उपवास सोडायला आज आपण बनवूया मेथीचे पराठे. तर हे पहा, पूजा मांडलेली आहे, पाठीमागे माझं मंदिर आहे. तर पूजा कशी वाटते हे पण सांगा, कशी कशी केली आहे मी. साधी भोळी गरिबाची पूजा बघा कशी आहे ते. आणि आता मी बनवणार आहे मेथीचे पराठे. तर मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे मेथीचे पराठे बनवायची. मी चला तुम्हाला दाखवते. तर मेथी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली आहे. आत्तापर्यंत म्हणजे भरपूर खायची इच्छा होती, पण मेथी एवढी महाग होती, 40 रुपये, 35 रुपये, 50 रुपयेपर्यंत मेथीची गड्डी गेली होती. त्याच्यामुळं काही मेथी घ्यायचं धाडसच होत नव्हतं. मग आज मला दत्त जयंती स्वामींच्या कृपेने 20 रुपयाला मेथीची गड्डी भेटली. मग मी उशीर काय करते, 20 रुपयाला भेटते म्हणलं पटकन 2 गड्ड्या घेतल्या आणि आले. म्हणलं आज मेथीचे पराठे बनवायचेच. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. मेथी बारीक चिरून घेतली. ह्याच्यामध्ये आहे मॅगी मसाला, नंतर चाट मसाला आणि हळद आहे, नंतर रवा आहे अर्धी वाटी, दूध आहे 1 वाटी, हे बेसन आहे, इकडं हिरवी मिरची टेचलेली आहे, जिरी, ओवा आणि तीळ, एवढं मी हे साहित्य घेतलं आहे आणि मिरची पावडर आणि धने पावडर. तर तुम्ही म्हणाल की आता चाट मसाला आणि मॅगी मसाला का, तर त्याने एकदम छान चव येते, मस्त येते. तुम्ही करून बघा, मी करते त्या पद्धतीने. तर मी हे घेतलं आहे अर्धा किलो पीठ, म्हणजे अर्धा किलोचं माप आहे पीठ, आपण काही मोजून नाही घेतलं पण अर्धा किलो आहे. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले, अर्धी वाटी बेसन घातले. बेसन घातले कारण की त्याची चव खूप छान येते बेसन घातल्यानंतरनं. आणि अर्धी वाटी रवा घातलेला आहे. रव्याने असे खुसखुशीत करकरीत असे नाही का थोडेसे मस्त होतात, तुम्ही करून बघा ट्राय. आणि आता मी मसाले टाकते, हळद आहे, मॅगी मसाला आणि चाट मसाला. तर चाट मसाल्याने ना असं फ्लेवर येतं ना मस्त, आहा भन्नाट येतं. तर तुम्ही करून बघा. हे आहे हिरवी मिरची, लसूण ठेचलेला आहे, जिरे, ओवा आणि तीळ. ती मिरची पडतच नव्हती खाली, त्याच्यामुळं मी ते नंतर हातानं टाकली त्याच्यामध्ये. आणि म्हणजे छान छान टेस्ट येते मस्त असे. मला तर आवडतं मॅगी मसाला आणि चाट मसाल्याचा फ्लेवर, तुम्ही पण करून बघा, तसं खूप छान लागतं. नंतर ना आपण घातलं आहे 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा चटणी टाकली आहे, कारण त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण घातली. हिरवी मिरची आणि लाल चटणी याचं फ्लेवर मिक्स झालं ना खूप खूप छान लागतं, करून बघा. आणि धने पावडर टाकलेली आहे 1.5 चमचा. तर आता आपण हे याच्यामध्ये घेणार आहे म्हणजे मग असे स्किप झालं होतं माझ्याकडून की मी थोडीशी कोथिंबीर पण घेतली आहे त्याच्यामध्ये बारीक चिरलेली. तर कोथिंबीर आहे बारीक चिरलेली थोडी आणि मेथी. आपण आता हे त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं असं मस्त मिक्स करून घेऊ की बाबा ते जे मसाले आहेत ते भाजीला एकदम म्हणजे नाही का पूर्ण असं चांगलं मिक्स झालं पाहिजे. असं छान असं मिक्स करून घेऊया आणि नंतर पीठ मळायचं. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं त्याला छान. आता माझं कसं आहे माहिती आहे, मोबाईल पकडायला कोणी नसल्यामुळं मी एका हाताने करते. तर मी आता मोबाईल साईडला ठेवून छान असं मिक्स करून घेते आणि नंतर तुम्हाला मिक्स झाल्यानंतर दाखवते. कारण स्टँड नाही आहे माझ्याकडं मोबाईलचं, त्याच्यामुळं मला थोडंसं ॲडजस्ट करायलाच लागतं, तुम्हीही समजून घ्या. तर आता मी छान असं मस्त मिक्स करून घेतले. हे बघा कसं झाले, मिक्स झाले ना छान मस्त. आता याच्यामध्ये आपण जे ठेवलं होतं एक वाटी दूध, ते दूध घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे दूध. दूध चांगलं असं त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. दूध का घालायचं तुम्हाला सांगते. दूध का घालायचं तर दूध याच्यासाठी घालायचं की मेथीचे पराठे जे आहेत थेपले ते एकदम छान असे मऊ लुसलुशीत होतात, म्हणून दूध घालायचं त्याच्यामध्ये. आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं पीठ. थोडं थोडं पाणी घालायचं आणि ते मळून घ्यायचं, छान असं मळून घ्यायचं मस्त. थोडं थोडंच घालायचं, जास्त एकदम एकदम नाही ओतायचं, थोडं थोडं घालायचं आणि मळून घ्यायचं ते पीठ. छान गोळा मळून घ्यायचा तो मस्त असा. हे पहा कसा झालाय बघा, किती छान दिसतंय बघा. मी मळून घेतलेला गोळा मस्त आहे ना, बघा कसं झालंय, रंग बघा किती भन्नाट आलाय, छान आहे ना मस्त. तर आता याला आपण ठेवायचं आहे झाकून एक 15 ते मी ट्राय करत होते पाटी फिरवायची, पण ती काही होत नव्हती माझ्याकडून. 15 मिनटं झाकून ठेवलं होतं आपण, तर ते 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण बनवूया पराठे. तर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे पहा, छोटे म्हणजे एकदम छोटे नाही, जसं म्हणजे मला छोटे पराठे थेपले आवडत नाही आहे, ते कधी खेळत बसायचे एवढे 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 करायचे. त्याच्यामुळं मी मोठा गोळा घेतला, आपण चपातीला घेतो तसा, आणि त्याला आता लाटायचं. लाटायचं म्हणजे काय तर ते एवढे म्हणजे असे त्याचे कसं लाटायचं तर हे मी तुम्हाला दाखवते. डायरेक्ट असं नाही लाटायचं, आपण जशी चपाती बनवतो तसं लाटायचं. त्याला आपण घ्यायचं आतून तेल लावून, हे पहा. आणि जसे आपण चार पदर करतो चपातीच्या त्या टाईप करायचं आणि लाटून घ्यायचं. हे पहा असं दाबून घ्यायचं. माझ्याकडून थोडंसं पीठ जास्त झालं चुकून, कारण मी ते त्यात ठेवलं आणि एकदम पीठ जास्त झालं, तर एवढं पीठ नाही लावायचं आहे. हे माझ्याकडून जास्त झालं आहे थोडंसं, कारण जेवढं पीठ आपण जास्त लावलं ना मग ते त्याला तेल जास्त लावायला लागतं आणि जे आपले पराठे आहेत थेपले ते पांढरे पांढरे दिसतात, त्याच्यामुळे पीठ एवढं नाही लावायचं. हे माझ्याकडून झालं आहे जास्त आता याला, कारण मी इथं ठेवलं आणि जास्त आलं ते मला समजलं नाही आहे त्याच्यामुळं. कारण एवढं पीठ नका लावू, अजिबात नाही लावायचं एवढं पीठ. हे माझ्याकडून झाले आता फर्स्ट याला. तर हे पहा एकदम चपातीसारखा मोठा मोठा असा पराठा लाटून घ्यायचा छान असा. बघा किती मोठा झाला आहे, बघा चपातीसारखा झाला आहे.
हे पहा, झाला आहे ना मोठा. तर आता आपण याच्या तव्यामध्ये तेल टाकू. मधून ना उलटणे कुठं ठेवलं होतं मला अजिबात सापडत नव्हतं. मी हाताने तेल टाकलं आणि करत होते तर, कारण तसं तर काही सवय आहे हाताने, पण ते भाजतं भरपूर हाताने. हे पहा, आता ह्या पराठ्याला मी पीठ जास्त नाही लावलं दुसऱ्या. हे पहा, हे असं लाटायचं. त्याला माझ्याकडून जास्त झालं होतं आणि ह्याला नाही लावलेलं. हे पहा, असं लाटायचं, जास्त नाही लावायचं, ते चुकून झालं होतं. आता तेल लावते मी. असे चटके बसतेत ना बाबा हाताला, काही बोलायचं काम नाही, जोरात चटके बसतेत. मला काही उलटणं सापडे नाही आणि व्हिडिओ चालू असल्यामुळं मी काही ते बंद करून उलटणं शोधू शकत नाही, त्याच्यामुळं मी हातानेच घेते. हे पहा, मस्त. आणि असले कसा दिसतोय बघा पराठा, आहे ना रंग वगैरे छान मस्त आहे ना, खायला तर एकदम छान लागतो, मस्त लागतो. हे पहा, मला माझ्या हाताला चटके बसवते ते मधू मला म्हणले सरक बाजूला, लय असं असं करायला लागले, बघ मी कशी हाताने काढते, बघ बघ, आहे का भाजते का, अशी म्हणते मला. बघा, म्हणजे ते म्हणतात ना मुलगी आईला शिकवायला लागली, तसं काम झालं. आता मुलीकडून शिकायचं आहे कसं भाजायचं ते, कारण मला भरपूर चटके बसवते. मला म्हणते काय आहे का चटका बसते का, बघा काय करायचं, जाऊ द्या. तर आता मी हे सगळे पराठे बनवून घेते. ह्या पहा, झाला माझा पहिला पराठा. हे चटके बसते डेंजर, <laughs> भरपूर भाजत होतं त्याच्यामुळं खूप खूप चटके बसायचे. तर आता आपला झाला आहे दुसरा पराठा. असे मी आता सगळे पराठे बनवून घेणार आहे आणि सगळ्यात पहिला पराठा देणार आहे मी माझ्या मुलीला खायला, सगळ्यात पहिला पराठा, कारण माझी मुलगी ही माझी लाडकी आहे, माझ्या घरची लक्ष्मी आहे, त्याच्यामुळं मी सगळ्यात पहिला पराठा मुलीला देणार आहे. नाही, दोघांना बरोबरच देते, मुलाला आणि मुलीला, पण मुलगा नाही आहे, बाहेर गेला आहे, त्याच्यामुळं गरमागरम पहिला पराठा खास माझ्या मधूसाठी. तर हे पहा, पराठे आपले बनवून तयार आहेत. 3-4 पराठे झालेले आहेत, अजून चालू आहे बनवायला. हे बघा, हे बाकी पराठे सगळे लाटून असे घेतले आहेत. पहिल्या पराठ्याला माझ्याकडून पीठ जास्त झालं होतं, त्याच्यामुळं तसं नाही लावायचं, हे असंच लाटून घ्यायचं. हे पहा, आता मोबाईल एका हातात होता आणि मी एका हाताने ते उचलून हातावर घेऊन तव्यात टाकले. बघा टॅलेंट कसं आहे आपला, एका हाताने खालून घेतले पोळपाटावरून आणि उचलून तव्यात टाकले. तर आता मी मधुला खायला देते. हे पहा, तिला म्हणते मी, बाई वाटीत घे गं दही, वाटीत घे गं. मला म्हणते गप गं, असंच खायचं असतं गावाला, अशीच खात्यात, नको मला सांगू, असंच खायचं, एकदम गावठी रानटीसारखं खायचं, छान, गावाकडचं विसरायचं नाही. आणि हसते मला, मला मुद्दाम चिडवते मीठ कमी आहे म्हणून. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सपोर्ट करा एका ड्रायव्हरच्या फॅमिलीला. तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला पण फॉलो करा. माझं फेसबुक पेज आहे सुजाता लटके नावाने. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, भेटू आपण.